दोन हजार बावीसमध्ये हम्पी, गोकर्ण आणि तापोळा अशी मस्त बाईक राईड केली होती आणि त्या बाईक राईडमध्ये एक दिवस आम्ही तापोळ्यामध्ये राहिलो होतो. त्या एक दिवसात तिथला निसर्ग आणि तिथली शांतता मन प्रसन्न करून गेली होती. परत कधी इकडे येऊ आणि हा अनुभव घेऊ हा विचार करत मी तिथून निघालो होतो. आज पुन्हा तो योग जुळून आला होता. आम्ही निघालो होतो तापोळा फिरायला, पण आज मित्रांसोबत नाही तर बायकोसोबत. शिवडी न्हावाशेवा अटल सेतू या मार्गे आम्ही पनवेलला जायचे ठरवलं आणि दिवसाची सुरुवात मस्त अशा अटल सेतूवरून दिसणाऱ्या सूर्योदयाने झाली. मुंबई गोवा मार्गे न जाता आम्ही ओल्ड पुणा मार्गे पालीवरून जायचे ठरवले. म्हणजे जाता जाता रस्त्यामध्ये असलेले अष्टविनायक यात्रेमधले बल्लाळेश्वर बाप्पाचे दर्शनसुद्धा घेता येईल.
सुट्टी असेल त्या दिवशी गर्दी जास्त असते.
शनिवार रविवारी पूर्ण गर्दी
संकष्टीला असते.
आणि उस्ता उस्ता उत्सव
उत्सव मागे माघ महिन्यात.
माघ महिन्यात, म्हणजे माघी गणेश जयंतीचा तो उत्सव, तोच मेन उत्सव काय मोठा उत्सव असतो.
हा, तो हो, तो मोठा असतो.
मला माहिती आहे खूप दिवसापासून व्हिडिओ आले नाहीत, त्यासाठी त्यासाठी सगळ्यात अगोदर तुमच्या सगळ्यांची मी माफी मागतो. डिसेंबरला माझं लग्न झालं आणि डिसेंबरला लग्न झालं त्याच्या आधी लग्नाची जी धावपळ होते त्या धावपळीत मी होतो, त्यामुळे व्हिडिओ करायला जमले नाहीत. मी जातोय तापोळ्याला. तापोळ्यातील एक सुंदरसं असं मस्त रिसॉर्ट मी बुक केला आहे. रिसॉर्ट कसं आहे पुढे तुम्हाला बघायला मिळतं, तर व्हिडिओला पूर्ण बघा. जाताना आता महाबळेश्वरच्या आपल्या या मॅप्रोच्या गार्डनमध्ये जाणार आहे, तिथे काय काय गोष्टी बघायला मिळतात. तर अशी एकंदरीत मस्त असा व्हिडिओ, एन्जॉयमेंट थोडी असणार आहे, तर व्हिडिओला पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि सांगितल्याप्रमाणे नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा चॅनलला आत्ताच. तर त्या पद्धतीने आपण आता व्हिडिओ चांगले चांगले करायचा प्रयत्न करेन मी. बघूया. कुंभे वॉटरफॉल हा व्हिडिओ करत असताना माझ्याबरोबर ऋषी आमकर हा माझा मित्र होता. मुंबई गोवा रस्त्याने न जाता त्यांनी मला हा पालीवरून निजामपूर मार्गे मानगावला बाहेर पडण्याचा रस्ता दाखवला होता. ना मुंबई गोवा हायवे आहे तो जरा खडबडीत आहे अजून पण, त्याचं काम चालू आहे. पण जो रस्ता मी तुम्हाला दाखवला आता, जो पालीवरून सुधागड मार्गे असा निजामपूरवरून मानगावला बाहेर पडतो, तो रस्ता मला बरा वाटतो. तिथे जास्त खड्डे नाहीत, अजिबातच खड्डे नाहीत. आणि रस्ता तुम्ही बघितला असाल व्हिडिओमध्ये, तर तो रस्ता चांगला वाटला. काय गं, तो मानगावचा रस्त्यापेक्षा चा चांगला रस्ता आहे ना तो.
हं. हो.
तर त्या रस्त्याने यायला प्रिफर करा. आणि रात्रीच्या वगैरे वेळेस आलात तरी काही प्रॉब्लेम नाही, सगळं व्यवस्थित आहे, सेफ आहे रस्ता आणि गाडी पण व्यवस्थित राहते.
हं.
बाकी मस्त असं वातावरण आहे बघा, भारी. आणि त्या वातावरणात मस्त बसून दररोजच्या दगदगीला कंटाळून मग अशा ठिकाणी आता खातेस मॅगी, तुला कसं वाटतंय?
मस्त.
म्हणून पिकनिकला पाठवत जा मला, असं सांगतोय.
मला पण घेऊन जा.
ठीक आहे, चला तर मॅगी खाऊया आणि इथून पुढे जाऊया. आता इथून पुढे आपण जाणार इथं मॅप्रो गार्डनमध्ये. तिथे पिझ्झा विझा खायचा आहे की नाही खायचा आहे?
खायचं ना.
खायचा आहे. वळण आहे मस्त. आणि ते आजींचं हॉटेल आहे. नाव काय आजी तुमचं?
ओमकार हॉटेल.
ओमकार ओमकार हॉटेल.
हॉटेल.
अच्छा, मॅगी घेतली होती आम्ही चाळीस रुपयाला. येतात का माणसं असतात?
असते तर किरकोळ किरकोळ.
मग कधी जास्त असतात?
मे महिन्यात.
मे महिन्यात. बाकीचे शनिवार रविवारी
शनिवार रविवार किरकोळ. मोठ्या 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 हॉटेलला जाणार.
किरकोळच असतात. इथे कोण नाही येत, इथे कोण नाही येत.
हे
तर अशा ठिकाणी या, मी पण तेच सांगतो. काय काय भेटतं आपल्याकडे?
आपल्याकडं काय पिठलं भाकरी भेटतं, सुकट भाकरी, हा, आम हा बुर्जी भाकरी.
सुकट भाकरी, पिठलं भाकरी आणि बुर्जी भाकरी पण भेटते.
आमचं इथं बावली गाव.
बावली.
हं.
आणि मग येता कसे इथे दररोज?
चालत.
चालत? किती लांब आहे इथून?
हं. तरी एक ते दीड किलोमीटर.
एक ते दीड किलोमीटर आहे.
हां हा, चढत.
चढत येता काय? खाली यायच्या
हा, खाली तवा नाही. ते प्रतापगड इथनं चार किलोमीटर गेलो ना, हां, की मग तो घाट लागणार तुम्हाला सातारा जिल्हा.
पुढे? हां सर, अशा ठिकाणी खा, मस्त वाटतं बघायला पण खायला पण. आजूबाजूचा परिसर पण खूप भारी आहे. आहे काकींकडे खूप सारी व्हरायटी आहे. अंडा बिंडा आहे, अंडा भुर्जी आहे, सुकाट आहे, मॅगी आहे, मजा येते खायला. गाडी लावली मस्त झाडाच्या खाली. मॅप्रोची ही संपूर्ण पार्किंग आहे, फ्री पार्किंग आहे. पण प्रॉब्लेम एवढाच आहे की इथून आपल्याला एक पंधरा मिनटं वरती चढत जावं लागतं. त्यामुळे इथून आता पार्किंगला लावून वरती चढत जाऊया. आणि मधी स्ट्रॉबेरी आणि ब्ल्यूबेरी, मलबेरी, मलबेरी स्ट्रॉबेरी आणि मलबेरी विकणारे आहेत काही लोक. बघूया किती रुपये प्राईस वगैरे. चा कसं आहे?
दीडशेला किलो आहे.
दीडशेला?
किलो.
हे काय?
गुजबेरी शुगरसाठी.
Gooseberry
हे काय?
Sugar.
gooseberry golden berry.
अच्छा, आणि हे मलबेरी.
हां,
हे कसे? हे कसं?
ते दे दीडशे.
वन फिफ्टी.
दीडशे रुपये. किती आहे? कसं आहे म्हणजे किती आहे याच्यात?
दोनशे ग्राम.
दोनशे. आणि हे स्ट्रॉबेरी कशी आहे?
दीडशेला किलो.
चांगली आहे.
दीडशे रुपयाला किलो. दा नाही, मी नाही स्ट्रॉबेरी खात.
खा की.
ही नाही खाते नाही काय? कशी आहे स्ट्रॉबेरी? ह्या गेटच्या बाजूलाच आहेत असे सगळे. हे बघा, मी इथे आलो आहे आणि गो लाईफ वेकेशन.
आपलं ये आहे का सर हे?
हां, व्लॉगिंग चॅनल आहे माझं.
हां, किती यूज सबस्क्राईब आहे?
हा सबस्क्रायबर सोड ना भाऊ, मी करतोय त्याचं बघ ना.
ओपन करायला
सबस्क्रायबर कमी आहेत सांगू का तुला?
चार हजार आहेत.
यूट्यूब यूट्यूबवर आहे ना?
हम्म. काय करू हे?
ओपन करून बघ.
काय आहे काय पण हे?
हे रिसॉर्टचे आहे ना सर, आपल्या ॲडव्हर्टिजमेंट चालू ना रिसॉर्ट.
तुमचं रिसॉर्ट आहे का गो लाईफ?
सगळीकडे आपलं ओल्ड गोवा, वागातोर, गणपतीपुळे, लोणावळा, खंडाळा.
हे सगळीकडे आहे का तुमचे?
हां
वॅगटॉर, कलिंगूट, गणपतीपुळे, लोणावळा, खंडाळा, माथेरान, दमन, अंदमान. अंदमानला पण हे तुमचं आहे का?
हां, अंदमान.
लॉयल ट्री.
राईट.
आता हे फाडू मी वाटतं काय?
हां. अच्छा.
मग आम्ही आले आले इथे मला काहीतरी दिलं.
हे पण सोबत आहे तुमच्या?
नाही नाही ते वेगळे.
मी त्यांना पण देतो.
मला बेटर लक नेक्स्ट टाइमच येणार आहे. हे बघा मला माहिती होतं आणि तुमचं सगळं बेटर लक नेक्स्ट टाइमच आहे त्याच्यात.
हो सॉरी
तर
सॉरी. Hello sir.
एवढं आपलं नशीब असतं तर अशी बायको भेटली असती का, याच्यापेक्षा चांगली भेटली असती. <laughs> तर मी सांगितल्याप्रमाणे पंधरा एक वीस पंधरा वीस मिनटं असं पुढे चालत जायचं आहे आम्हाला. असं हे बघा, हा रस्त्यानेच आलो आम्ही आणि हे असं पार्टिशन केलं आहे मॅप्रो गार्डननी. हे गार्डनवाले इथून आम्ही असे चालतो तसे इथून चालत आणि बाजूने सगळ्या गाड्या. तुला आता फोटो काढू मी पहिले, खाय बियाच्या आधी सगळे फोटो काढायचे.
हो. फोटो काढ. नंतर ते लिपस्टिक जाणार म्हणजे.
अरे नाही, किती मोठा घन विषय आहे. लिपस्टिक जाणार. हे स्ट्रॉबेरीमध्ये काढते का?
हा मग इथे काढायचं मला.
काढ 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 हो काढ. एवढी मोठी स्ट्रॉबेरी.
One year later.
कुठे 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 झाला तुझा फोटो?
आपल्या दोघांचा आपल्या दोघांचा इथे झालं स्टॉप.
आता इथे झाला या स्ट्रॉबेरीच्या इथे.
हे सगळं कट करायचं.
आता इथे चालली, इथे फुल फोटो सेशन. हे बघा, एक खाकरा आहे, खाकरा. चीज, घी, मेथी, टोमॅटो, नूडल, नूडल मसाला. कसं आहे का खाकऱ्याचं हे?
दोनशे पंचवीस ला
कोणतंही म्हणजे यांच्यापैकी कोणतंही. माझा मॅगीचा मसाल्याचा टेस्ट येते. मॅगी मसाला असतो ना, जा थांबा, मॅगी मसाल्याची टेस्ट आहे ना. तुला खाकरा घ्यायचा आहे? नको, चल मग.
पावडर.
ते बघा, हे आहे ना, हे लास्ट टाइम आपण घेतलं होतं ना, हे आवडलं तुला?
हो हो हो.
हां, घ्यायचं हे तुझी. पण ह्याच्यामध्ये आता काजू पण आहे. ओ my God, कसं आहे?
ते काय
एकशे ऐंशी रुपये. बापरे, महाग आहे. ठीक आहे, घेऊया. हे बघ, आल मिल्क चॉकलेट विथ आल्मंड. हे बघ, हे आपलं चॉकलेट पान, चॉकलेट पानचा भंडारा आहे इथे.
आधीच्या लग्नाला
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
गडावर रे. बॅग देऊ.
पिझ्झा खाणार आहे आणि काय खाणार आहे
स्ट्रॉबेरी आईस्क्रीम.
ते? स्ट्रॉबेरीवाला. चला मग, कुपन काढावे लागतील. सेल्फ सर्व्हिस असणार इथे सगळी. आपण दिलेली ऑर्डर आपल्या डोळ्यासमोरच बनत होती. मॅप्रो गार्डनचं हे संपूर्ण किचन ओपन किचन होतं. आम्ही तिकडे एक स्ट्रॉबेरी आईस्क्रीम आणि एक पिझ्झा घेतला. या दोघांचे जवळपास आठशे रुपये एवढं आमचं बिल झालं होतं.
तापोळ्याला जाताना एक व्ह्यू असा दिसला मला की तिथे उभं राहून व्हिडिओ काढलाच पाहिजे होता, ड्रोन उडवलाच पाहिजे होता, पण ही ती जागा आहे बघा. खूप जबरदस्त असा व्ह्यू आहे मागे, जबरदस्त भारीच. तर ह्या स्पॉटवरून मी तेव्हा विचार केलेला ड्रोन उडवेन, पण तेव्हा जमला नव्हता. आज उडवून घेतो, वेळ आहे मस्त, संध्याकाळची वेळ आहे. फक्त त्या तेव्हाच्या आणि आताच्या वेळेमध्ये फक्त एवढाच फरक आहे की तेव्हा पाणी आहे ना खूप भरलेलं होतं, आता पाणी खूप आटलेलं वाटतंय. बघूया खाली गेल्यावर कळेल. स्पॉटच्या आपल्या रिसॉर्ट पण जवळच आहे पाण्यापासून, तर तिथे गेल्यावर कळेल आपल्याला नक्की किती पाणी आटलं आणि काय असं, म्हणजे बघूया. चला ड्रोन उडूया आणि मस्त शॉट घेऊया. रिसॉर्टवर लवकर पोचायच्या गडबडीमध्ये मी सकाळी लवकर उठलो होतो. दिवसभराच्या दगदगीमुळे रिसॉर्टवर जाताच मी रूममध्ये चेक इन केले आणि थोडा वेळ आराम केला. आमचा रूम आणि एकूणच रिसॉर्ट नक्की कसा होता हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून तुमचे मत देखील कळवा. धन्यवाद.